सिडकोची घरं फ्री होल्ड होण्याच्या निर्णयाच्या प्रस्तावावर सिडको संचालक मंडळाच्या बैठकीत एकमतानं मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे घर विक्री, तारण ठेवणं, दुरुस्ती करणं, पुनर्बांधणी करणं या कामांसाठी नागरिकांना सिडकोमध्ये माराव्या लागणाऱ्या फेऱ्या आता थांबणार असल्यानं शिवसेना उपनेते Vijay Nahata यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सिडको महामंडळाचे अध्यक्ष संजय शिरसाट यांचे आभार मानलेत. तर सरकारनं घेतलेल्या या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त करत शिवसेनेचे शहर प्रमुख विजय माने यांनी नेरूळमध्ये फटाके फोडून आणि पेढे भरवून या निर्णयाबद्दल जल्लोष साजरा केलाय.
आज या ठिकाणी शिवसेना नवी मुंबईच्या वतीनं जल्लोषचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आमचे नेते, महाराष्ट्राचे कर्तबगार लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नव्या मुंबईसाठी जो निर्णय घेतला आहे, इतका मोठा निर्णय नव्या मुंबईसाठी इतिहासामध्ये कधी झालेला नाही. या ठिकाणच्या सगळ्या जमिनी, नव्या मुंबईतल्या सगळ्या जमिनी त्याचा मालक सिडको होतं, आम्ही सगळे लेसी होतो, भाडेकरू होतो आणि त्यामुळं प्रत्येक गोष्टीसाठी सिडकोमध्ये हेलपाटे घालावे लागायचे. तुम्हाला ज्या घर विकायचंय सिडकोत जा, तुम्हाला मॉर्गेज करायचंय सिडकोत जा, तुम्हाला दुरुस्ती करायची सिडकोत जा, तुम्हाला रिडेव्हलपमेंट करायची सिडकोत जा. आणि सिडकोमध्ये प्रचंड त्रास होता, खूप हेला हेलपाटे मारावे लागायचे, खूप पैसे द्यावे लागायचे. एकनाथ शिंदे साहेबांनी या सगळ्या जाचातून, सिडकोच्या सगळ्या जाचातून, सगळ्या त्रासातून एका फटक्यामध्ये या नव्या मुंबईच्या लोकांना लोकांना वाचवण्याचा मोठा दिलासा देण्याचा निर्णय घेतल्याचा आहे. काल सिडकोच्या डायरेक्टर बोर्डाच्या मीटिंगमध्ये निर्णय झाला, या सगळ्या ज्या सिडकोच्या जमिनी आहेत या फ्री होल्ड करायच्या, इथल्या सगळ्या लोकांना पूर्ण मालक ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारचा मालक करण्याचा निर्णय एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. त्यांना सलाम करण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी हे सगळे बेलापूर मतदारसंघामधले सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, रोहिदासजी असतील, आमच्या सरोजताई असतील, विजय माने साहेब असतील, शेलार साहेब असतील, सिंग साहेब असतील, सगळीच मंडळी या ठिकाणी आलेली, महेश आहे, या सगळे आणि कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर फटाकडे वाजवण्यात आले, लाडू मिठाई जे जे शक्य होतं त्याचं वाटप करण्यात आलं. या नव्या मुंबईच्या लाखो लोकांना दिलासा या निर्णयामुळे मिळणार आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये याचा शासन निर्णय जाहीर होईल, पुन्हा एकदा जल्लोष करण्यात येईल.
खूप खूप आभार मानतो एकनाथजी शिंदे साहेबांचे, खूप खूप आभार मानतो आमचे सिडकोचे नवीन चेअरमन संजयजी शिरसाट साहेबांचे. आम्ही इतर पुढाऱ्यांसारखं नाही, इतर पुढाऱ्यांनी या नव्या मुंबईतल्या जनतेची दिशाभूल करून तीस चाळीस वर्ष स्वतःच्या घरामध्ये पदं ठेवली, संपत्ती वाढवली. आमच्यातला एकही कार्यकर्ता कुणाकडून काही घेत नाही, टक्केवारी मागत नाही, खंडणी मागत नाही, फ्लॅट मागत नाही, दुकान मागत नाही. त्याच्यामुळे आमच्या कामाला यश येतं आणि हा शिवसेनेचा खूप मोठा विजय आहे.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.